नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
चाळीसगाव तालुक्यातून अपघाताची मोठी बातमी समोर आली आहे. वाघळी गावाजवळ ट्रक आणि आयशरची समोरासमोर धडक झाल्यानंतर या अपघातात आयशर चालक जागीच ठार झाला. हा अपघात मंगळवारी सकाळच्या सुमारास घडला. जेसीबीच्या माध्यमातून जखमींना अपघातग्रस्त वाहनातून काढण्यात आले. याप्रसंगी रस्त्यावरील दोन्ही बाजूची वाहतूक खोळंबली होती. समाधान मेघराज पाटील, सार्वे ह मु तांबोळा खुर्द असे मयत चालकाचे नाव आहे. नेमकं घडलं काय? चाळीसगाव तालुक्यातील वाघळी गावाजवळ ट्रक क्रमांक MH 19 Z 4758 व आयशर क्रमांक MH 19 CY 0704 यांच्यात समोरासमोर धडक झाली. या भीषण अपघातात आयशर चालक समाधान पाटील याचा जागेवर मृत्यू झाला, तर ट्रक चालकासह इतर दोन जण गंभीर जखमी झाले आहे. हा अपघात इतका भीषण होता की दोन्ही वाहनांचा समोरील बाजूचा चुराडा झाला, तर जखमींना जेसीबी आणि क्रेनच्या माध्यमातून बाहेर काढण्यात आले. जखमी झालेल्यांना चाळीसगाव उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनेची माहिती मिळाल्यानंतर स्थानिक नागरिक आणि पोलिसांनी धाव घेऊन बचाव कार्य सुरू केले. या भीषण अपघातामुळे रस्त्यावरील दोन्ही बाजूची वाहतूक सुमारे एक तास खोळंबली होती. त्यानंतर पोलिसांच्या मदतीने वाहतूक सुरळीत करण्यात आली. नाशिक संभाग ब्युरो, मोतीलाल अहिरेची रिपोर्ट.